नितीन खरात सहकार उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने सन्मानित. द युवा ग्रामीण पत्रकार संघ, महाराष्ट्र राज्य, सातारा जिल्हा यांच्या वतीने विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा गुणगौरव पुरस्कार सोहळा एकतीस जानेवारी रोजी सुरभी मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहात पार पडला. मंद्रुप कोळे येथील विद्वत्ता न्यूजपेपरचे कार्यकारी संपादक व पंचनामा न्यूजचे उपसंपादक व चित्रकार नितीन खरात यांना सहकार उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार द युवा पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष अन्सार शेख, राज्याध्यक्ष माननीय जीवन मोहिते यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले. नितीन खरात यांच्या पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. पत्रकारिता काळात समाजसेवा करत सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी विद्रोही बाणा ठेवत ज्वलंत प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचे कार्य वाखाणण्यायोग्य आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अन्सार शेख यांच्यासह जिल्हाध्यक्ष, राज्याध्यक्ष माननीय जीवन मोहिते व जिल्ह्यातील सर्व आजी माजी पदाधिकारी यांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंचनामा न्यूजसाठी ढेबेवाडी प्रतिनिधी गोरख मोहिते.